आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
दोन चाकी आणि चार चाकीची धडक होऊन दोघांचे मोडले पाय. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील विटा तासगाव रोडवरती दिनांक 3/5/2025 रोजी दुपारी 11:30च्या दरम्यान विटाच्या दिशेने येणारी चारचाकी मारुती सुझुकी क्रमांक MH 12 Z 6891 या गाडीमधून खेराडकर कुटुंब राहणार तासगाव येथून आपल्या गाडीने गोंदवले येथील देवदर्शनाला जात असताना विटावरून सुरेश नलावडे 57 वर्षे, जनार्दन गाडगे 48 वर्षे, दोघे राहणार हनुमंत वडवे हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 10 DU 6929ने निघाले असता दोघांमध्ये धडक झाली. या घटनेची माहिती विटा पोलीस स्टेशनला करताच विटा पोलीस स्टेशनचे अधिकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी पोहोचून या घटनेचा रीतसर पंचनामा केला व त्यांच्याकडून मिळालेली माहिती पुढीलप्रमाणे. टू व्हीलरवरती असणारे दोघांच्याही पायाला जबर मार लागल्याने त्यांना तात्काळ ओमश्री हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी हलविण्यात आले. तर चारचाकीमध्ये असणाऱ्या अपर्णा वैभव खेराडकर 37 वर्षे या महिलेस किरकोळ मार लागल्याने समजते. चारचाकी गाडीचे व टू व्हीलरचे नुकसान झाले असून यामध्ये टू व्हीलर सवार दोघांचेही पाय मोडल्याचे समजले असून या अपघातात हे दोघेही अपंग झाले असावेत असा अंदाज वर्तविण्यात येत आहे. तर त्यांच्या कुटुंबियासह हनुमंत वडवे या गावात या झालेल्या घटनेमुळे चिंतेचे वातावरण पसरले आहे. प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.